आता पाहूयात विस्तृत बातमीपत्र महाराष्ट्रातील मातब्बर नेत्यांचा जिल्हा म्हणून सांगलीची ओळख तरीही दोन हजार पंचवीसमध्ये विमानतळाची मागणी करावी लागते हे दुर्दैव आहे सांगलीने करेक्ट कार्यक्रम हा महाराष्ट्राला दिला आहे करेक्ट कार्यक्रम हा शब्द राजकारणासाठी जो प्रसिद्ध झाला स्वातंत्र्यवीर सावरकरांनी मराठी भाषेला अनेक शब्द दिले तसे करेक्ट कार्यक्रम हा शब्द सांगलीने राजकारणासाठी महाराष्ट्राला दिला असल्याची मिश्किल टिप्पणी उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सांगलीत केली श्री अंबाबाई तालीम संस्थेच्या संजय भोकरे हो ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या संकुलामध्ये चौदा दोन हजार पंचवीस या सांस्कृतिक कार्यक्रमाचे उद्घाटन आणि महाराष्ट्राचे मराठी पत्रकार संघ संलग्न जर्नलिस्ट असोसिएशनतर्फे दिल्या जाणाऱ्या उत्कृष्ट पत्रकार उत्कृष्ट उद्योजक आणि उत्कृष्ट वैद्यकीय सेवा पुरस्काराचे त्यांच्या हस्ते वितरण करण्यात आले यावेळी व्यासपीठावर ज्येष्ठ पत्रकार अशोक भाऊ वानखेडे आमदार इद्रिश नायकवडी संस्थेचे अध्यक्ष संजय भोकरे उपाध्यक्ष सिद्धार्थ भोकरे इंद्रजीत घाटे महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे राज्याध्यक्ष मनीष केत आदी उपस्थित होते बाळशास्त्री जांभेकर यांनी खऱ्या अर्थाने पत्रकारितेला बळ दिले महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये पत्रकारांचा सिंहाचा वाटा आहे आता आधुनिक महाराष्ट्रासाठी पत्रकारांच्यावर मोठी जबाबदारी आहे राजकारणी चुकत असतील तर पत्रकारांनी त्यांना दिशा दाखवावी राजकारण्यांना जिवंत आणि पुढे नेण्याचे काम पत्रकारांनी केल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं उद्योग विभागाबाबत जर सांगायचं झालं तर विमानतळाचा विषय या ठिकाणी पुन्हा एकदा सांगलीमध्ये आल्यानंतर मला ऐकायला मिळाला उद्योजकांच्या बाबतीमध्ये ऐकायला मिळाला तसं बघायला गेलं तर सांगलीनं महाराष्ट्राला मात्र नेते दिले म्हणजे आम्ही सांगलीकडे बघत बघतच मोठे सांगलीमध्ये सगळ्यात जास्त माझ्या माहितीप्रमाणे या महाराष्ट्रातलं सगळ्यात जास्त नेत्यांचं पोटेन्शियल सांगलीमध्ये होतं तरी दोन हजार चोवीस मध्ये दोन हजार पंचवीस मध्ये आपल्याला विमानतळाची मागणी करावी लागते हे तुमचं दुर्दैव आहे आमचं माहीत नाही परंतु सांगलीच्या विमानतळाबाबत आपण थोडं प्रॅक्टिकल विचार करण्याची आवश्यकता आहे आज आपल्यापासून बरोबर कारण तुमच्या सांगलीचा करेक्ट कार्यक्रम हा महाराष्ट्र करेक्ट कार्यक्रम शब्द हा राजकारणाचा प्रसिद्ध शब्द जो झाला मराठी भाषेचा मी मंत्री आहे जसं स्वातंत्र्यवीर सावरकरांनी अनेक मराठी भाषेला शब्द दिले तसं राजकारणातला करेक्ट कार्यक्रम चांगली न राजकारणाला शब्द दिली आहे त्याच्यामुळं मला काय मुख्यमंत्री होती कदाची अजिबात आवश्यकता नाही आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद हेच माझ्यासाठी फार पद आहे त्याच्यामुळं मी कोणाच्याही रेसमध्ये नाही आणि मला माझ्या बऱ्याला माहिती आहे त्याच्यामुळं त्याची चर्चा देखील करायची आवश्यकता नाही परंतु आजच्या कार्यक्रमाला <क्तिततततने> उपस्थित राहिल्यानंतर